नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras विधानसभेकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सूरज राठोड उमेदवारीवर दावा ठोकणार. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात होणार आहे. अनेक नवीन चेहरे उमेदवारी मिळावी म्हणून पुढे येताना दिसत आहे. आपणास सुद्धा पक्षाची उमेदवारी मिळावी याकरिता अनेक युवा नेतृत्व समोर येत आहे. महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षास दिग्रस विधानसभा सुटणार हे सूर्यप्रकाशा इतके सत्य आहे. आपणास दिग्रस विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळावी म्हणून सूरज राठोड आपल्या उमेदवारीचा दावा मातोश्रीवर ठोकणार असल्याचे समजते. दिग्रस तालुक्यातील वायलिंगी येथील सूरज राठोड मातोश्री फलश्रुती या नावाने ओळखले जातात. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपणास उमेदवारी स्वरूपात आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षा सूरज राठोड यांची आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.